नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Shri SG. Paramshetti प्रशाला दुधनी येथे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे उद्घाटन. श्री SG. Paramshetti प्रशाला दुधनी येथे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. श्री SG. Paramshetti प्रशालेत एकूण 13 सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले असून संपूर्ण शाळा, शाळेचा परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आल्याने सर्व शिक्षकांना आनंद व्यक्त केला आहे. मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे उद्घाटन केले. यावेळी पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे शाळेत विद्यार्थ्यांना शिस्त लागण्यास मदत होईल, अशी भावना मुख्याध्यापक अलिगावे यांनी यावेळी व्यक्त केली. संस्थेचे चेअरमन श्री जय गुरुशांतलिंगराध्य शिवाचार्य महास्वामीजी व मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांनी अथक प्रयत्न करून सीसीटीव्ही कॅमेरा लावल्याने पालकांनी व विद्यार्थ्यांनी आभार व्यक्त केले. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.
शिवाजीनगर ठाणा, मुक्काम पोस्ट दुधनी. आपल्या परमशेट्टी हायस्कूल शाळात कॅमेरा लावल्यामुळं आपल्याला एकदम सुखरूपीचे धन्यवाद आहे सराला, सगळे सराला. ते कॅमेराबद्दल कोणाची एकदम सगळ्यालाच चांगलं वाटले आपल्याला. धन्यवाद सर.